नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनेलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराडजी यांची आणि याच संकल्पनेतून चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम सादर होत असतात आणि आपल्या ह्या कार्यक्रमाचं नाव आहे विश्वशांती संवाद. या कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांना भेटत असतो, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या व्यक्तींना भेटत असतो. तर आजच्या आपल्या पाहुण्या आहेत हेमांगी वर्तक. मी आपलं स्वागत करतो या कार्यक्रमामध्ये. तर मॅडमचं वैशिष्ट्य असं सांगता येईल की थोडंसं वेगळं क्षेत्र आणि जे खास त्यांना असं वाटलं की महिलांसाठीच या ॲक्टिव्हिटीज कराव्यात असं त्यांनी क्षेत्र निवडलं आणि ते म्हणजे ज्याला निसर्ग सहली किंवा स्पेशल टूर्स फॉर विमेन्स असं आपल्याला म्हणता येईल. कारण महिलांना त्यांच्या धकाधकीच्या जीवनातून निश्चितच एक विश्रांती हवी असते आणि थोडंसं वेगळ्या वातावरणात जावंसं वाटतं आणि त्यामुळे ही संकल्पना हेमांगी मॅडमच्या मनात आली आणि त्यांनी ह्या प्रकारच्या टुरिझमला, पर्यटनाला सुरुवात केली. आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की ह्याच्या मागचं सीड थॉट काय होतं आणि सगळी सुरुवात कशी झाली.
सो मी पहिल्यांदा जंगलात गेले 2010मध्ये आणि तेव्हा आम्ही म्हणजे परत यायचे आणि फोटोग्राफ्स आम्ही टाकायचो सोशल मीडियावर, जसे खूप लोकं करतात. आणि आम्हाला सगळ्या आमच्या फ्रेंड्स वगैरे विचारायला लागल्या की कशी जातेस तू, is it safe enough बायकांसाठी, is it okay to travel alone आणि असं. सो ह्याच्यावरनं आम्हाला असं वाटायला लागलं की बायकांसाठी एक्सक्लुझिव्ह मला जर काही करता आलं, नेता आलं त्यांना जंगलात, so that would be great, म्हणजे ॲज पर this. So त्याच्यातनं ही कल्पना आली ॲक्च्युली. आणि 2019मध्ये आरती कर्वे आणि मी, माझी ती पार्टनर आहे, असं दोघींनी हे चालू करायचं ठरवलं. आणि we started off with smaller excursions. म्हणजे आपण इन अँड अराउंड पुणे, आपल्याला माहिती आहे पुण्याला खूप मोठी बायोडायव्हर्सिटी आहे. So there are lot of spots, biodiversity spots, जसं भिगवण आहे, ताम्हिणी घाट आहे, सिंहगड व्हॅली आहे. सो आम्ही आधी छोट्या ह्याच्यापासून चालू केलं की बायकांना जे जमू शकतं, म्हणजे एक अर्धा दिवस काढला, 2-3 तास काढले सकाळचे घरच्या ह्याच्यातनं. सो ते चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला. आणि फ्लेमिंगोज भिगवणला आपण बघतो किंवा ताम्हिणीतले बर्ड्स किंवा सिंहगड व्हॅली मागच्या साईडला जे व्हॅलीमधले बर्ड्स आहेत, खूप मजा यायला लागली बायकांना आमच्याबरोबर.
मला वाटतं सुरुवातीला त्यांना असं वाटतं की आपण छोट्या टूरला जाऊ, म्हणजे ज्याच्यामध्ये अर्धा दिवसच आपला जाईल, म्हणजे कुटुंबापासून जास्त वेळ लांब राहता येणार नाही. आणि तुमची सुरुवात तशाच प्रकारच्या टूर्सनी झाली आणि मग कदाचित मोठ्या टूर्स झाल्या असतील.
मोठीकडे गेलो मी. Correct, correct,
तर ती नेमकी त्याच्यातली गंमत काय आहे की फक्त महिलांनीच एकत्र यायचं, त्याच्यात ती गंमत किंवा त्याच धर्तीवर एक चित्रपट पण आला होता झिम्मा नावाचा, की जेव्हा आपण या सगळ्या धकाधकीच्या जीवनातून बाहेर पडतो, तर ती त्यातली गंमत नेमकी त्या काय अनुभवतात?
correct. झिम्मा, हो, करेक्ट, राईट, करेक्ट. सो आम्ही जेव्हा हे चालू केलं तेव्हा आमच्याकडे वेगवेगळ्या क्रायटेरियाज किंवा स्ट्रॅटा सोसायटीमधल्या बायका येत होत्या. काही रिटायर्ड, ज्या टिपिकल बँक रिटायर्ड आहेत, काही हाऊसवाईफ्स, काही IT प्रोफेशनल्समध्ये खूप धकाधकीचं जीवन आहे आणि सो त्यांना ते जे 3-4 तास मिळायला लागले ते खूप क्रुशल होते, कारण it was their me time. Me time म्हणजे आपण कसं म्हणतो की गेलो तर एखादं नेटवर्क पण नसतं अशा स्पॉट्समध्ये. So completely detach from their routines. दुसरी गोष्ट म्हणजे भरपूर बायका आता जसं गवत असतं त्याच्यावरती अनवाणी स्टेप आउट करायला लागल्या, की आम्ही हे कधी फीलच केलं नव्हतं की आपण कडबनवाडीचे ग्रासलँड्स आहेत जिथे चप्पल काढून त्या ग्रासलँडवर चालतायत. सो ह्या सगळ्या गोष्टी त्यांना खूप अनुभवायला मिळाल्या. आणि परत जाताना ते नेहमी आम्हाला सांगायचे की इतके सुंदर गेले 3-4 तास, अर्धा दिवस इतका सुंदर गेला. आणि लाईक माइंडेड लोकं भेटायला लागली की सोलो जे आली असतील, की आम्ही मैत्रिणी पण खूप इथे मिळवल्या ज्यांना नेचरमध्ये इंटरेस्ट होता. सो असे खूपच छान अनुभव आले, completely detach from their routines. कारण हल्ली आपलं इतकं धकाधकीचं जीवन आहे की जरी मॉलमध्ये गेलो तरी परत आलं 2 तासांनी की रिफ्रेश नाही वाटत, it's also strenuous. पण नेचरमध्ये स्टेप आउट करायला की जितकं महत्त्व आहे, आणि oxygen, <laughs> it's a very high oxygen thing, त्याच्यामुळे फ्रेशनेस जो आपण परत घेऊन येतो. So that was something really unimaginable basically.
म्हणजे आपण विमेन एम्पॉवरमेंट वगैरे जड शब्द वापरतो, पण जेव्हा निसर्गात जातो त्यावेळेला ती जी काही मजा असते, तो अनुभव असतो, तो खरंच त्यांना एकदम तळाशी म्हणजे नेऊन जातो की आयुष्यातलं सगळं त्यांना अगदी कळून येतं असं वाटतं.
Correct, correct, correct. Yes, yes, yes.
मग जेव्हा तुम्ही जास्त लांब जायला लागलात, मोठ्या टूर्स, तर त्यावेळेचा अनुभव कसा होता आणि त्याला प्रतिसाद कसा मिळाला? कारण की 1-2 दिवस बाहेर राहायचं आहे, मग त्या घरच्यांचं काय म्हणणं असायचं आणि ते पण तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचत असणार.
हो, हो, पोचत असेल. खरं खरं. सो आम्ही या स्मॉलर एक्सकर्शन्स नंतर मग थोडंसं आपली regular circuit of jungles, Tadoba, Pench, Kanha अशा ट्रिप्स प्लॅन करायला लागलो. दांडेली वॉज वन. आणि जिथे बायकांनी आमच्याबरोबर हे अनुभवलं होतं स्मॉलर थिंग्स, ऑब्व्हियसली ते जास्ती आले टू स्टार्ट ऑफ विथ. आणि त्यांचं मग ते सगळं सेटिंग करून यायचे घरचं, की कोणाला तरी बोलवायचे, बहिणीला राहायला बोलवायचे की घरचं बघ, किंवा सासूबाई आहे तर त्यांचं करायला लागायचं.
आणि तिथे जो अनुभव असायचा की संध्याकाळी डीब्रीफ सेशन्स असायचे, कोणाची तरी वाईल्ड लाईफची फिल्म दाखवायचो आणि त्याच्यातही डिस्कशन करायचो. सो हे कम्प्लिटली 24 तास त्यांना ते अनुभवायला मिळालं. पण ऑफकोर्स घरी खूपच ते हे करून यायचे. जसं मी पण एक I have two daughters, त्याच्यामुळे मलाही समजतं केवढं हे असतं. सो आम्ही मॅक्सिमाइज करायला बघायचो. दांडेली पण खूपच सुंदर होतं, ओल्ड मॅगझिन हाऊस आणि तिथलं जे आपण वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही परत नेतो हॉर्नबिल्सचं रूस्टिंग आणि असं, तर त्यांनी खूपच एन्जॉय केलं. मला अजून एक सांगायला आवडेल, वाईल्ड लाईफ म्हणजे फक्त फोटोग्राफी नाही. बायकांना मी हे सांगू इच्छिते की नुसतं बायनॉक्युलर्स कॅरी केले किंवा विदाऊट बायनॉक्युलर्ससुद्धा डोळे हे तुमचे बायनॉक्युलर्स आहेत. सो प्रत्येक वेळेला हेवी गिअर असणं, मला माझ्याकडे कॅमेराच नाही आहे. सो आम्ही त्यांना जातानाच सांगतो की तुमच्याकडे नसलं तरी चालेल, I can click photos for you and share, पण तुम्ही तुमच्या जवळ डोळ्यांनी बघाल.
correct.
कारण मला असं वाटतं एकदा ते क्लिकिंग मोडमध्ये गेलं <laughs> की तो मग आपण जे मेन हे ते विसरतो.
या या की मग ते नाही. हां, मला वाटतं निसर्ग वाचन हा याला योग्य शब्द म्हणता येईल, की निसर्ग वाचन करायला काहीच लागत नाही, फक्त तुमची एक म्हणजे एक चांगली दृष्टी असावी लागते की तुम्हाला सगळं टिपता आलं पाहिजे जंगलामधलं.
हां, करेक्ट, ॲब्सोल्युटली
मला वाटतं त्याचं म्हणजे पुढचं व्हर्जन ते फार मोलाचं आहे. आणि तुम्ही जे सुरू केलं की जेव्हा ट्रिप घेऊन तुम्ही त्या जंगलांमध्ये जायचा तेव्हा तिथला निसर्ग अनुभवताना तुम्ही तिथली माणसंही अनुभवली आणि तिथं जे आदिवासी असतील की जे गाईड म्हणून कदाचित काम करत असतील किंवा आसपासच्या गावांमध्ये त्यांचा छोट्या छोट्या गोष्टींवर उदरनिर्वाह चालू असेल, ते पण तुमच्या लक्षात आलं आणि तुम्ही त्यांनाही सक्षम करण्याचा प्रयत्न केला.
राईट.
तर ते कसं सुरू झालं?
सो मी जेव्हा जायला लागले तेव्हा मला असं वाटायला लागलं की आपल्याला वाईल्ड लाईफ किंवा जंगल एवढं सगळं देतं, अगणित देतं, म्हणजे ऑक्सिजन देतं, हे देतं, हे थोड्याफार गोष्टी आहेत. पण मला उलटं त्याच्यासाठी काय करता येईल हे माझ्या मनात कल्पना आली. सो त्याच्यापासून आम्ही थोडंसं चालू केलं की तिथली सो जंगल मी डिरेक्टली ऑन ग्राउंड फील्ड काम नाही करू शकत. मग आपण काय करू शकतो की जे जंगल प्रिझर्व करतात किंवा जंगलासाठी काम करतात त्यांना आपण मदत करूया. सो त्या दृष्टीने मग guards, forest guards, gypsy drivers, guides आणि तिथली लोकं, फॉरेस्ट ऑफिसर्स आणि हे त्यांना आपण इथून सिटीमधल्या लोकं काय करू शकतात, तर there are different forms की डोनेशन ड्राईव्स, की आपण चांगले कपडे आणि शूज जे आपण नाही वापरत आता ते डेफिनेटली आपण त्यांना डोनेट करू शकतो किंवा कॉन्ट्रीब्यूट करून. इतकी थंडी असते सेंट्रल इंडियामध्ये की त्यांच्याकडे स्वेटर्स किंवा कॅप्स नसतात, अनफॉर्च्युनेटली ते इक्विप्ड नाही आहेत. सो आपण कॉन्ट्रीब्यूट करून त्यांना स्वेटर्स वगैरे किंवा मस्किटो रिपेलन्स, त्यांच्या मुलांसाठी स्कूल बॅग्स किंवा एक्स्ट्रीम समर्समध्ये cooling thermos or flask whatever. So अशा पद्धतीने आम्ही चालू केलं. मग आम्ही असा विचार केला की आपल्याबरोबर ज्या महिला येतात, सो मला नेहमी वाटतं की महिला मोर कम्पॅशनेट, कारण त्यांना तेवढे जास्ती इमोशन्स असतात. सो त्यांना ते फील व्हायला लागलं प्रत्यक्ष बघितल्यावर की अरे हे असेही राहतात या एक्स्ट्रीम कंडिशन्समध्ये, आम्ही काय मदत करू शकतो. किंवा अनदर थिंग is, मला एक एक्झाम्पल द्यायला आवडेल. माझ्याकडे एक बाई आल्या होत्या, त्या म्हणल्या मी खूप सुंदर विणकाम आणि असं स्किल्समध्ये बेसिकली आहे, मी तुमच्याबरोबर येते, मी तिथल्या विलेजर्सना शिकवते. सो हे जे ॲस्पेक्ट्स वेगळे वेगळे बाहेर यायला लागले.
कारण त्यांना म्हणजे कायमस्वरूपी त्यांना सक्षम करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण सगळ्या वस्तू तर देतोच आहे, तर ते कसं पुढं वाढवलं मग त्यांना सक्षम करणं?
करेक्ट. सो ह्या सगळ्या स्किलवाल्या ज्या 2-3 माझ्या पुढे आल्या की आम्हाला काहीतरी करायची इच्छा आहे, सो त्यांना घेऊन आम्ही तिकडे ते प्रोग्रॅम्स किंवा जाऊन त्या villages surrounding, so forest has periphery, म्हणजे त्याच्या आजूबाजूला विलेजेस आहेत, त्या विलेजमधली लोकं फॉरेस्टमध्ये काम करतात आणि बायका तिथे असतात. सो त्यांना सक्षम करून तिथे सुविनियर शॉप करा की त्यांनी केलेल्या प्रोडक्ट्स त्यांना तिथे विकता यावेत, असं सगळं करायला लागलो. किंवा भिगवणला होमस्टेज डेव्हलप करायच्या दृष्टीने, कारण आपण कोणी जर भिगवणला गेलं असेल तर बघता तुम्ही तिथे पण गाईड्स आहेत, तिथे साईडला विलेजेस आहेत. सो तिथेच होमस्टेज डेव्हलप करून त्यांना लाईव्हलीहूड मिळावं, म्हणजे तिथे कोणी राहायला आलं तर ते त्यांच्याकडे राहू शकतात. So basically making them empowered, म्हणजे सेल्फ त्यांच्या स्किल्सनी. सो हे करायला लागलो. किंवा डस्टबिन्स उभारणं. सो आपल्याकडे तो एक इश्यू आहे की आता माझ्या बायकांचे ग्रुप जायचे भिगवणला, तेव्हा ते म्हणायचे हे बाटली कुठे टाकू, नाही इधर फेक दो, असं व्हायचं. पण या सगळ्या म्हणायच्या नाही, मग तिथे मग डस्टबिन्स करायचे का? सो हे वेगळ्या वेगळ्या आयडियाज यायला लागले आणि त्याच्यावरनं हे डोनेशन किंवा या पद्धतीने आम्ही चालू करायला लागलो.
म्हणजे त्याच्यातूनच जंगल बेल्स ही संस्था तुमची उभी राहिली आणि थोडंसं म्हणजे आधुनिक पद्धतीने पण हे सगळं पर्यटन किंवा ॲक्टिव्हिटीज सगळ्या सुरू झाल्या आणि सक्षमीकरणसुद्धा महिलांचं होत राहिलं. मग आता ह्या मी आता आधुनिक मीडियम मुद्दाम म्हटलं, त्या आधुनिक मीडियममधून काही तुम्ही प्लॅटफॉर्म असा तयार केला आहे का, किंवा ऑनलाईन त्यांच्या वस्तू पण विक्री करता येतील असं काही करण्याचा विचार आहे का?
राईट. सो हे पुढे जाऊन definitely is a good idea, कारण आम्ही हे विचारच करत होतो की तिकडच्या इकडे कसं आपण सेल करू शकतो. पण माझ्या इथे आम्ही म्हणजे काही एक्झिबिशन्स लावतो, जसं आम्ही लास्ट इयर वाईल्ड फेस्ट नावाचं केलं होतं. सो तिकडचे काही सबर्ब्समधले म्हणजे विलेजेसमधले वगैरे लोकांनी येऊन स्टॉल्स लावले होते टू सेल इन that. पण it just has started, त्याच्यामुळे आता अजून त्यांना <laughs> हे करायला, so definitely that is one on the cards, <laughs> आम्ही डेफिनेटली करणार आहोत.
हां, करायचं आहे. आणि तुम्ही जसं मगाशी विषय काढला की जेव्हा आपण फिरायला जातो त्यावेळेला सारखं म्हणजे कॅमेराच गळ्यात अडकून फोटोग्राफी केली पाहिजे असं नाही, तर ते वेगवेगळ्या गोष्टी तिथल्या पाहिल्या पाहिजेत.
Absolutely.
तर फोटोग्राफीवरून मला आठवलं की तुम्ही आता इंटरनॅशनल विमेन्स डे करता एक फोटोग्राफी कॉम्पिटिशन आणि एक्सक्लुझिव्हली फॉर विमेन अशी ठेवले, तर कसा रिस्पॉन्स होता आणि काय अनुभव होता तो?
Correct. Yes. So हा आमचा फोर्थ सीझन होता. सो we started 3 वर्षापूर्वी. आम्ही जस्ट ॲडहॉक असा विचार केला की सगळ्यांसाठी फोटोग्राफी आहे, why not women only? आम्हाला या ह्याच्यामधनं ॲमॅच्युअर्स एक्सपेक्टेड आहेत, प्रोफेशनल्स फार नको आहेत.
असं विचारायचं वाटतं की आता हे फक्त मुलींनीच किंवा महिलांनी काढलेलेच फोटो असतील, तर विषयामध्ये काही तुम्हाला वैविध्य आढळलं का, किंवा त्यांना जवळचे वाटेल असे विषय त्या फोटोमध्ये तुम्हाला सापडले का?
करेक्ट. सो आमच्याकडे 3 बेसिक क्रायटेरियाज होते की वाईल्ड लाईफ इन ॲक्शन, म्हणजे काहीतरी करतं आहे, किंवा ॲनिमल पोर्ट्रेट्स किंवा बर्ड्स. सो असं लक्षात आलं की वाईल्ड लाईफ इन ॲक्शनसुद्धा त्यांचं आपलं थिंकिंग नॉर्मल ह्याचं एक पक्षी उडतोय आणि म्हणजे आता सपोज ईगल आहे, तो उडतोय आणि त्याला कावळा मॉप करतोय. सो हे जे एक्झाम्पल आहे ते त्यांनी एकीने टिपलं आहे, पण याच्यामध्ये नॉर्मल फोटोग्राफरनी केलं नसतं. पण त्या बाईला वाटलं की हा कावळा त्या पक्षीला त्रास देतोय, म्हणून मला तो फोटो वाईल्ड लाईफ इन ॲक्शनचा वाटला. सो हे जस्ट एन एक्झाम्पल आहे, पण थोडा पर्स्पेक्टिव्ह फरक पडतो म्हणजे नॉर्मल ह्यानी.
आता फोटोत जसं हे वैविध्य टिपलंय या स्पर्धेच्या निमित्ताने ते समोर आलं, तसं आता जंगलात प्रत्यक्ष फिरताना काय एक्सपिरियन्सेस असतात त्यांचे, आणि त्या ग्रुपनी जातात, नवीन मैत्रिणी होतात, नवीन काहीतरी पाहायला मिळतं, त्यातले काही अनुभव काही सांगता आले तर?
करेक्ट. सो आम्ही जेव्हा ट्रिप्स नेतो आम्ही सांगतो की we are against, frankly telling you, tiger tourism. मला I understand की जो माणूस जंगलात जातो त्याला म्हणजे टायगर हा बघायचाच असतो, पण मी त्यांना सांगते की don't start with that expectation. एक तर तुम्ही जंगल बघितलं आहे आणि टायगर दिसला की तुम्हाला युल बी मोर हॅपी. फक्त टायगर शोधलात तर बाकीचं सगळं राहून जाईल. सो आम्ही खूप सारी माहिती प्लांट्स, बाकीचे ॲनिमल्स आणि असं देतो. सो जे लोक आमच्याबरोबर फर्स्ट टाईम येतात त्यांना by the time they come back from the safari त्यांना इतकं सुंदर 4 तासाचं ओव्हरऑल हे झालेलं असतं की they are just mesmerise. म्हणजे आल्यानंतर सुद्धा ते ओके आपण बसू आणि डिस्कस करू काय दिसलंय. म्हणजे असं नाही की प्रत्येकजण रूममध्ये गेलं आहे आणि डिटॅच्ड आहे, पण हे आमच्या लक्षात आलं की त्यांना अजून त्याच्यावरती इन्फॉर्मेशन पाहिजे असते. कोणाबरोबर तरी जर आम्ही कुठल्या तरी फॉरेस्ट ऑफिसरचा टॉक ठेवला त्यांच्याबरोबर आणि the more happy, किंवा वाईल्ड लाईफची एखादी फिल्म दाखवली. सो खूप सुंदर एक्सपिरियन्सेस आहेत. एकतर बायकांना बोलायला खूप आवडतं, त्याच्यामुळे सफारीमध्ये कम्प्लिटली शांत बसणं <laughs> सो फीडबॅक असे आलेत की आम्ही 4 तास बोललोच नाही <laughs> आणि आम्ही मोबाईल चेक नाही केला, आम्हाला फिजिट झालं तरी मोबाईल आसपास नव्हता. So that is one thing. वायफळ खाणं बिणं काही नाही, कारण मी म्हणते जंगलात गेलं ना तर जंगलासारखं आपण हे करूया. सो ते झालं. सो छोट्या छोट्या सवयींमध्ये पण फरक पडतो. So they are very very happy. आणि नेटवर्क नसल्यामुळे काय होतं, कनेक्टिव्हिटी जाऊन तुम्ही तुमच्याबरोबरच असता and then you are thinking internally, किंवा विचार येत असतील पण तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्याबरोबर basically you are enjoying your company rather than someone else's.
ध्यान करण्यासारखंच आहे किंवा विपश्यना करण्यासारखंच आहे की एक meditation आहे जंगलात फिरणं.
Exactly, meditation. You said it right, absolutely.
पण माझ्या मनात एक म्हणजे प्रश्न येतोय की अशी नाही प्रतिक्रिया आली का की नाही आम्ही वर्षातून 4 करू सोलो ट्रिप तुमच्याबरोबर, पण एक तरी फॅमिलीबरोबर केली पाहिजे?
Correct. So मला इथे सांगायला आवडेल की yes, they miss their family also, आणि त्यांना असं वाटतं की काश माझ्या फॅमिलीमधल्या कोणाला तरी अशी ही आवड असते. पण मला हे म्हणजे माझ्यासाठी खूप आहे की ॲटलिस्ट त्या चालू केलं आहे त्यांनी जंगलात जाणं. So normal urban trips like Goa बिवा आपण करतोच.
हे सगळं करत असताना तुम्ही एक परत एकदा सामाजिक जाणीव ठेवून तुम्ही या क्षेत्रात ज्या महिला छान काम करतायत, उल्लेखनीय काम करतायत, त्यांचाही तुम्ही सत्कार करता आणि त्यांना पुरस्कार देण्याची तुम्ही एक सुरुवात केली आहे. तर यावर्षीचा पुरस्कार तुम्ही कोणाला दिलात आणि त्यांचं काय काम होतं, कुठल्या क्षेत्रात?
सो ही कल्पना कुठून आली मी सांगते. मी जसं काम करते तसं मी फॉलो करते सोशल मीडिया किंवा प्रत्यक्ष मॅगझिन्समध्ये राईटअप, जिथून आपल्याला इन्फॉर्मेशन मिळू शकते की या बायका, खूप बायका आहेत किंवा आम्ही ऑनलाईन वेबिनार्स घेतो. या वेबिनार्सच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला खूप बायका ओळखीच्या झाल्यात ज्या काम करतात, कन्झर्वेशनिस्ट आहेत आणि असं. सो तिथून आम्हाला असं वाटायला लागलं की केवढी जणं आहेत म्हणजे, आणि सँच्युरी वगैरे सगळे मोठे मॅगझिन्स करतात, they have their, they of course they felicitate आणि देतात क्रेडिट, पण फक्त बायकांसाठी परत कोणी करत नाही. आणि त्याच्यातनं ही कल्पना आली की why not we start something only exclusively for women. आमचे jury Sunil Limaye sir, retired PCCF, आणि नरेश झुरमुरे आत्ता आहेत आणि अनुज खरे, असे 3 जणं होते. त्यांनी ते इव्हॅल्युएट करून त्यांचे खूप व्यवस्थित ते ॲनलाइज करून मी त्याच्यातनं भावना मेनन नावाच्या मॅम आहेत. सो त्यांची थोडी बॅकग्राऊंड द्यायची म्हणजे त्यांनी बांधवगड आणि पन्ना आणि कान्हामध्ये पारधी समाज प्लस असे जे बॅकवर्ड ट्रायबल कम्युनिटीज आहेत त्यांना घेऊन त्यांची अपलिफ्टमेंट, म्हणजे त्यांना लाईव्हलीहूड, त्यांच्या बायकांना, म्हणजे ते काहीच करू शकत नव्हते आणि आता त्यांचे सुविनियर शॉप्स आहेत आणि असं. सो वर्किंग ग्राउंड लेवलवरती या लोकांबरोबर असं त्यांनी भरपूर काम केलं आहे.
हे असे पुरस्कार प्रोत्साहन देणारे असतात आणि तुम्ही तो इतरांना देताय, त्याच्यामुळं तुमच्याशी ते जोडले जात आहेत. आणि त्याचबरोबर तुमची संस्था आता या क्षेत्रामध्ये काम करते, तर तुमच्या अचिव्हमेंट्स आत्तापर्यंत कशा पद्धतीने झाल्यात?
काय सो आम्ही जे आता जे काय थोडीफार आम्ही करतो फॉर the म्हणजे वाईल्ड लाईफ आणि कॉन्झर्वेशनच्या ह्यानी, सो महाराष्ट्रासाठी पण करतो, फॉरेस्ट डिपार्टमेंट MP जास्ती पण करतो. सो MP फॉरेस्टनी it just awarded us with the kind of good partners for their this thing. मागच्या वर्षी हा आम्हाला दिला त्यांनी. बेसिकली आम्ही स्कूल्समध्ये awareness programs in terms of, आता 50 years of Project Tiger झालं आपलं.
राईट.
सो आम्ही पुण्यातल्या ऑलमोस्ट एक 20,000 स्टुडंट्सना वेगवेगळ्या शाळेतल्या we educated them on tiger habitat, what is tiger, this thing, why he is the apex predator, का तो तिथे सर्वाईव्ह, म्हणजे फॉरेस्ट सर्वाईव्ह झाले तर टायगर सर्वाईव्ह होतो.
ओके. हां, हां, हां. Right. तुमच्याशी गप्पा मारून लक्षात येतंय की खरंच महिला घराबाहेर पडल्यानंतर कसं वेगळ्या वातावरणात जातात आणि ते किती आवश्यक असतं आणि हळूहळू त्या सक्षम पण होतात. कदाचित घरामध्ये समाजात वावरताना एक आत्मविश्वास त्यांना येतो.
Right.
जसं आता तुम्ही म्हणाल तसं स्पितीसारख्या अवघड ठिकाणी जाऊन आल्यावर सुद्धा एक आत्मविश्वास वाढतो, तसा कदाचित पुण्याच्या आसपास जाऊन थोडा कमी प्रमाणात असेल, जास्त लांब जाऊन जास्त खडतर अशा प्रकारे साहसी याच्यामध्ये पर्यटन करून तो आत्मविश्वास जास्तच वाढत असेल. तर हे खूपच चांगलं काम तुमच्या संस्थेच्या माध्यमातून सुरू आहे आणि वैयक्तिकरित्या सुद्धा हे सगळं आनंद देणारच असेल.
Thank you.
तर एक छोटासा संदेश आता महिलांसाठीचा कार्यक्रम आहे, तुम्ही काय त्यांना देऊ इच्छिता या सगळ्या पार्श्वभूमीवर?
Absolutely correct आहे. करेक्ट. करेक्ट. सो मला असं वाटतं की आपला जो मी सारखं म्हणत असेन पण मी टाईम जो असतो, जो आपण क्वाईट काय म्हणतात त्याला साईडलाईन करतो रेग्युलर डेली लाईफमध्ये, पण असे काही आपले हक्काचे हे पाहिजेत दिवस किंवा टाईम पाहिजे ज्याच्यामध्ये आपण आपल्याला जे आवडेल ते अगदी हक्काने करू शकतो. भलं ते नेचरमध्ये जाऊ किंवा तुम्ही तुमची हॉबी परस्यू करो, पण हे डेफिनेटली हेल्प करतं.
खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. Thank you.